नमस्कार, मी अनिल शिवाजी राऊत, माजी नगरसेवक, इंदापूर नगरपालिका. येणाऱ्या उद्याच्या 2 डिसेंबरला होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मी प्रभाग क्रमांक 5मधून इच्छुक आहे. तरी सर्वसाधारण जागेवरती मी या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरतो आहे. त्याकरता आपण सर्व मतदार बंधू आणि भगिनी या ठिकाणी आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आपण माझ्या आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये गेले 25 वर्षापासून प्रदीपदादा गारटकर यांच्या माध्यमातून या भागाचा मी चांगल्या पद्धतीने विकास केला. त्यानंतर ज्या काळामध्ये मी नगरसेवक होतो त्या काळामध्ये सत्तेच्या विरोधात असतानासुद्धा चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आम्ही कामं केली. दादांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं या भागामध्ये जरी फंडिंग नसलं तरी पण काम होत होते. परंतु मामा ज्यावेळी मागच्या निवडणुकीमध्ये आमदार झाले, 2.5 वर्षासाठी मंत्री झाले, त्या काळापासून प्रदीपदादा गारटकर आणि भरणे मामा यांच्या माध्यमातून या इंदापूर शहराचा चांगल्या पद्धतीचा विकास घडला आणि जवळपास 400-450 कोटी रुपये या शहराला विकास निधी आला. त्या विकास निधीतून वाढीव हद्दीमध्ये चांगल्या पद्धतीचं काम झालं. अजून काही थोडी कामं आहेत, परंतु ती मंजूर कामं आहेत. या निवडणुकीच्या नंतर तीसुद्धा कामं आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर आज जी उद्याची 2 डिसेंबरला होणारी नगरपालिकेची निवडणूक आहे त्यामध्ये सर्व मतदारांनी मला या ठिकाणी विनंती केली की आपल्यासारखं या ठिकाणी नेतृत्व आम्हाला पाहिजे चांगल्या पद्धतीचं आणि आम्हाला या भागाला पुढं घेऊन जाणारं नेतृत्व आम्हाला पाहिजे. त्यामुळं मला त्या सर्व लोकांनी, मतदारांनी जास्तीत जास्त या ठिकाणी प्रेस केलं. त्यामुळे पुन्हा मी एकदा जवळपास 15 वर्षानंतर निवडणुकीमध्ये उतरतोय, तरी सर्व मतदार बंधूंचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो की माझ्यावरती आपण विश्वास ठेवलेला आहे आणि उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला आपण सहकार्य करेल अशी भावना व्यक्त करतो.
आपणालाच का उमेदवारी द्यावी आणि तुमच्या काळात तुम्ही काय काय काम केली थोडक्यात सांगा.
माझ्या काळामध्ये तसं पाहिलं तर नगरपालिका विरोधामध्ये होते सत्तेच्या, परंतु त्या काळामध्ये प्रदीपदादा गारटकर यांनी असेच त्यांच्या म्हणजे CSR fund असेल म्हणा किंवा आपले शरदचंद्रजी पवार साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून त्या काळात फंडिंग आणलं, परंतु आज जे फंडिंग होतं ते त्या काळामध्ये आलं नाही. तरीसुद्धा आमच्या भागामध्ये कुठल्याही कामाची अशी जास्त उणीव भासत नव्हती, कारण त्यांना माहीत होते की आपल्या विरोधामध्ये सत्ता आहे. त्यामुळं सत्ता ज्यावेळी आपली वरती येईल त्यावेळी आपल्या परिसराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर आम्ही जय भवानी मित्रमंडळ असेल, त्याचप्रमाणे आमचं राऊत विहीर असेल, त्या ठिकाणी महादेवाचं मंदिर असेल, व्यायामशाळा असतील, ओपन जिम असेल किंवा अंडरग्राऊंड गटार असतील, अंतर्गत रस्ते असतील म्हणा, किंवा असे सार्वजनिक आता ओपन जिम पण आहे आमच्या इथं. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आजपर्यंतच्या काळामध्ये भरपूर केलेले. कुठलाही रस्ता आत्तापर्यंत राहिलेला नाही. गटार योजना पहिल्यांदा या भागामध्ये आम्ही बंदिस्त गटार योजना हे आमचे बंधू आहेत, त्या काळामध्ये नगरपालिकेत फंड नसायचा, परंतु आम्ही लोकवर्गणीतून त्या काळात स्वखर्चाने आम्ही ते गटार लाईन केली चिनी मातीची.
स्वखर्चाने
आला ते आत्ता त्याला 35 वर्ष झाले साहेब, तरीसुद्धा त्या गटार योजनेला अजिबात सुद्धा कुठलेही लिकेज नाही, काय नाही, काय नाही.
कुठेही लिकेज नाही, कुठेही
प्रभाग क्रमांक 5 मधील मतदारांकडे तुम्ही कुठली विकास कामे घेऊन जाणार आहात? काय विजन असेल तुमचं?
या भागामध्ये बऱ्यापैकी रस्ते झालेले आहेत, काही रस्ते राहिलेले आहेत. आता आमचं सार्वजनिक म्हणजे राऊत विहिरीवरचा काहीतरी थोडासा भाग डेव्हलप करायचा राहिला आहे, त्या ठिकाणी कंपाऊंड असेल, हे असेल, परंतु प्रामुख्याने या भागामध्ये दूषित पाणी या भागामध्ये येतं आहे. तर त्या दूषित पाण्यावरती आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून मामांच्या प्रयत्नाने, गारटकर दादांच्या आणि उपमुख्यमंत्री अजितदादांच्या सहकार्याने आम्ही तरंगवाडी तलावातून या ठिकाणी पाणी योजना आणण्याचं आम्ही या लोकांना आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन आम्ही पूर्णच करणार आहोत. त्याचबरोबर या भागामध्ये सुशिक्षित बेरोजगारांना कुठल्याच प्रकारची नोकरीची संधी नाही, त्यामुळे नगरपालिकेच्या माध्यमातून राहिलेला जो इंदापूर नगरपालिकेचा जो रस्ते वगैरे आहेत त्याच्या बाजूला शॉपिंग सेंटर देऊन नगरपालिकेला इथल्या तरुणांना चांगल्या पद्धतीचं व्यवसाय करता येतील. त्याचप्रमाणे राहिलेली जी नगरपालिकेची जमीन आहे इतर कुठल्याही तरी चुकीच्या कामाला देण्यापेक्षा तिथं मिनी MIDC जशी जंक्शनला मंजूर झाली तशी मिनी MIDC जर केली तर एक एक दोन दोन गुंठ्याचे प्लॉट त्या ठिकाणी देऊन छोट्या छोट्या उद्योगधंद्याला त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून कशी चालना मिळेल आणि शहर विकास कसा होईल याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे तुम्हाला प्रभाग क्रमांक
शास्ती आकारण्याचे
हां हां, त्याचप्रमाणे एक राहिलेलं, हां
5 मध्ये कॅन्सरमुक्त करायचा आहे का तुमचा प्रभाग तुम्हाला?
हां, काय काय
प्रभाग क्रमांक 5 मधील सर्व मतदारांना तुम्हाला कॅन्सरमुक्त करायचं आहे का स्वच्छ पाणी देऊन?
हां, त्यात तोच उद्देश आहे की या नदीचं पाणी म्हणजे आजपर्यंतचे गेल्या 15 वर 20 वर्षापासूनचे रिपोर्ट हे सांगतायत तज्ज्ञांचे की हे पाणी पिण्यास योग्य नाही. त्या ठिकाणी नदीच्या काठच्या भागचे जे लोक आहेत त्या जनावरांनासुद्धा पाणी त्या ठिकाणी पाजत नाहीत, कारण त्या पाण्यापासून आपल्या आता शहरामधून थोडंसं फिल्टर तरी होतं आहे पाणी, परंतु अंगावरचे असे त्वचा रोग असतील, कॅन्सरसारखे भयानक रोग असतील, हार्ट अटॅक असतील, ब्रेन ट्यूमरसारखे आजार असतील, या पाण्यामुळे इतके इफेक्ट होत आहेत की पूर्णपणे मलमूत्राचं पाणी पुण्यापासून या ठिकाणी येतं आहे, डायरेक्ट सोडलेलं आहे. त्याच्यामुळे हे पाणी बंद करून तरंगवाडी तलावातलं आपण पाणी या ठिकाणी आणायचा प्रयत्न करणार आहोत.
आज आम्ही पाहतोय तुमचा वाढदिवसानिमित्त युवक वर्ग असेल, महिला असतील, वयस्कर लोक असतील, सर्वांनी येऊन तुम्हाला शुभेच्छा आशीर्वाद दिल्यात. काय त्याबद्दल तुमचं म्हणणं?
त्यांचं असं म्हणणं आहे की वाढदिवस हा एक निमित्त आहे साहेब. वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी ते आले खरे, परंतु त्यांचे उद्देश वाढदिवसाच्या शुभेच्छा होत्यात, पण शुभेच्छामधून मला त्यांनी या ठिकाणच्या नगरसेवकासाठी उभं राहण्याला त्या ठिकाणी प्रेस केलं.
आशीर्वाद आशीर्वाद प्रोत्साहन.
कारण ते म्हणले की तुमचे हां आशीर्वाद त्यांनी दिले त्या म्हणजे या ठिकाणी मताच्या रूपाने, आणि त्यांनी सांगितलं की आम्ही पूर्णपणे तुमच्या पाठीशी उभा आहोत, तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांची या ठिकाणी नगरपालिकेमध्ये गरज आहे. त्या ठिकाणी चुकीची माणसं काय गेलेली आहेत याच्या पाठीमागं, त्याच्यामुळं तुमच्यासारखे नेतृत्व त्या ठिकाणी जर असेल तर या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
भरभरून जनतेचा प्रतिसाद मिळाल्यामुळे तुम्हाला आजच निवडून आल्यासारखे वाटते आहे का?
हो, अत्यंत आनंद झाला या ठिकाणी, कारण जवळपास 300 ते 400 लोक फक्त वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी जर येत असतील तर मताच्या रूपाने आणखीन ह्याच्यामध्ये वाढच झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरा एक मुद्दा आहे की इंदापूर नगरपालिकेला जे मागच्या टीमने जे शास्ती आणि व्याज, दंडव्याज हे जे लावलेलं आहे त्या गोष्टीला सर्व इंदापूर वासीय सगळे कंटाळलेले आहेत. खरं तर प्रशासकाचं दुर्लक्ष असल्याकारणानं या ठिकाणी वाढीव हद्दीमध्ये किंवा जुन्या गावामध्ये चुकीच्या पद्धतीची बांधकामं झालेली आहेत, त्याच्यावरती कुठलंही प्रशासकाचं नेतृत्व नियंत्रण नसल्यामुळं ते चुकीचं झाले आणि ते चुकीचं ग्राहकांना धरून चालणार नाही. ग्राहक हा म्हणजे सर्वसामान्य लोक, त्यांना त्या गोष्टीचं ज्ञान नसतं, त्याला कायदेशीर माहिती नसतं, परंतु तो आपल्या राहण्याच्या ह्याच्यासाठी घर बांधत असतो. जरी ते चुकीचं असलं तरी ते दुरुस्त करायचं किंवा बांधत असताना नगरपालिकेने तिथं लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि पूर्ण घर बांधून होस्तोवर नगरपालिकेचं कुठलाही व्यक्ती तिथं फिरकत नाही आणि मग त्याच्यावरती दंड व्याज शास्ती त्याच्यावर लादली जाते आणि तो माणूस कोलमोडून पडतो.
यालाच धरून एक प्रश्न आहे, शास्ती व्याजाबरोबरच नगरपालिकेचे जेवढे काय गाळे आहेत, त्या गाळेधारकांवरही भरपूर प्रमाणात अन्याय होतोय. भाड्याच्या बाबतीत असेल, याच्या बाबतीत असेल, त्यांनाही अन्याय होतोय. त्याबाबत तुम्ही काय करणार?
त्यांना सुद्धा काय झालं की करोनाच्या काळामध्ये आम्ही गव्हर्नमेंटला एक निवेदन गाळेधारकांचं आणि सर्वच या इंदापूर शहरवासियांचं निवेदन पाठवलं होतं की बाबा करोनाच्या काळामधला 2 वर्षाचा भाग आहे ना, तो कुठल्याही पद्धतीचं कर आकारणी न करता ती कर माफी करावी, पाणीपट्टी माफ करावी आणि गाळेधारकांचे पूर्ण उद्योगधंदे बंद होते. ते काय गाळेधारक असे आहेत की रोज दुकान उघडलं तर त्यांना त्या ठिकाणी प्रपंच चालवू शकतात. सगळेच गाळेधारक असे चांगल्या पद्धतीचे उद्योजक नाहीत, छोटे छोटे उद्योजक आहेत, परंतु त्यांनासुद्धा नगरपालिकेने सोडलेलं नाही. त्यांच्यावर सुद्धा आता लाखो रुपयाची घरपट्टी आणि दंडव्याज लावलेलं आहे. ते आज परिस्थिती अशी की त्यांना ते भरणं शक्यच नाही. तर नगरपालिकेने आणि प्रशासकांनी मला ते प्रशासकाला आणि कलेक्टरांना मी विनंती करतो की अशा गाळेधारकांना त्या ठिकाणी आपण 2 वर्षाची करोनाची काळ पूर्णपणे त्या ठिकाणी माफ करावा आणि त्या गाळाधारकांना टप्प्याटप्प्याने त्यांचं काय असेल ती फक्त घरपट्टी त्यांच्याकडनं वसूल करावी, भले ती वन टाईम असू द्या 3-4 वर्षाची, पण त्याच्यावरचं पूर्णपणे व्याज आणि दंड त्या ठिकाणी माफ करावा, तरच हे गाळेधारक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी व्यवसाय करू शकतात.
धन्यवाद तुम्ही दिलेले
एक मिनिट.
हां, यांना.
सगळ्यात मुख्य मुख्य प्रश्न आमच्या वाढीव हद्दीचा आहे. 1994 साली माननीय प्रदीपदादा गारटकर अध्यक्ष असतानाच इंदापूर शहराची हद्दवाढ झाली. परंतु त्या त्या हद्दवाढीच्या वेळी नजर चुकीने म्हणा किंवा आम्हाला माहीत नसताना म्हणा, हद्दवाढ झाल्यानंतर जे हद्दवाढीच्या जागा जमिनी ह्या नगरपालिकेने सिटी सर्वेत ॲड करायला पाहिजे होत्या किंवा त्या जागेंचा सिटी सर्वे नगरपालिकेने त्यांच्या खर्चाने करून घ्यायला पाहिजे होता, पण तो तसंच राहून गेला आहे. आज ह्या गोष्टीला जवळजवळ 40 वर्ष होऊन गेली, पण आम्ही जुन्या हद्दीप्रमाणे नगरपालिकेच्या जुन्या गावठाणाप्रमाणे आम्ही घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो, जे नगरपालिकेचे टॅक्स असतात ते भरतो, परंतु आजपर्यंत आमच्या जमिनी किंवा जागा, आमची घर जागा ही सिटी सर्वेत नोंद झालेली नाही. तर आमच्या आमच्या जागेची सिटी सर्वे रेकॉर्डला नोंद करणं ही जबाबदारी नगरपालिकेची आणि त्यांच्या खर्चाने त्यांनी करावी. जर नाही झालं, आज 40 वर्षानंतर हा प्रश्न आमचा सुटला नाही. आमचा मुख्य उद्देश ह्या उमेदवारी देण्याचा किंवा उमेदवाराला पाठिंबा देण्याचा हाच आहे की त्यांनी प्रथम प्राधान्याने ही जागा सिटी सर्वे रेकॉर्डला नोंद करावी प्रत्येकाची.
हा प्रश्न तुम्ही घेऊन करणार आहात का?
हो, अगदी आमचे जे बंधुराज आहेत मोठे, त्यांचा अनुभव जास्त आहे, कारण त्यांनी ह्या गोष्टी समक्ष पाहिलेल्या आहेत की इंदापूर नगरपालिकेची हद्दवाढ ज्यावेळी झाली त्यावेळी खरं तर अगोदर सिटी सर्वे व्हायला पाहिजे होतं आणि नंतर शहर डेव्हलप व्हायला पाहिजे. आमच्याकडे उलटं झालं, अगोदर घरं बांधली, त्याच्यानंतर त्यांची गटार योजना आणि त्याच्यानंतर रस्ते. त्याच्यामुळं रस्ते सरळ कुठंच राहिलेला नाही किंवा पाहिजे त्या प्रमाणामध्ये रुंदीला राहिलेलं नाही, पाहिजे तसं डेव्हलपमेंट व्यवस्थित झाली नाही. त्याचं कारण असं आहे की जर सिटी सर्वे झाला असता अगोदर तर रस्ते, गटारी, लाईट आणि नंतर लोकवस्ती त्या ठिकाणी डेव्हलप झाली असती. तर त्या प्राधान्याने आम्ही त्याच्यावर सुद्धा फोकस करून तर इंदापूर वाढीव हद्दीचा सिटी सर्वे आम्ही करणार आहोत.
धन्यवाद.